प्रेयसीच्या वाढदिवसाचा केक कापला, त्याच चाकूने हत्या केली. पिंपरी चिंचवडमधील घटनेनं खळबळ. प्रियकराने प्रेयसीची हत्या केल्याच्या घटनेनं एका हत्येच्या घटनेनं पिंपरी चिंचवड हादरली आहे. ज्या चाकूने प्रेयसीच्या वाढदिवसाचा केक कापला त्याच चाकूने तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी प्रियकर कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. मेरी तेलगू असं हत्या झालेल्या प्रेयसीचं नाव असून दिलावर सिंह असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. प्रेयसीच्या वाढदिवसाचा 10 ऑक्टोबर रोजी केक कापला. तो साजरा करण्यासाठी आलेल्या प्रियकराने तिच्यासाठी केक आणला. मात्र केक कापल्यानंतर त्या प्रेयसीला ठार करण्यात आलं. मेरी तेलगू ही डीमार्टमध्ये नोकरी करत होती, तर दिलावर हा एक हॉटेल व्यावसायिक आहे. 6 वर्षांपूर्वी त्यांची इंस्टाग्रामवर मैत्री झाली. त्याचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र मेरी तेलुगूचे आणखीन कुणासोबत तरी प्रेमसंबंध असल्याचा संशय दिलावरला आला. वाढदिवसाच्या निमित्ताने मेरी आणि दिलावर हे वाकड येथील एका लॉजवर भेटले. 10 ऑक्टोबर रोजी मेरीचा वाढदिवस असल्याने तिने केक कापून सेलिब्रेशन केलं. त्याच चाकूने आणि ब्लेडने दिलावरने मेरीवर वार केले, तिची हत्या केली. मेरी ही तिसऱ्याच व्यक्तीच्या प्रेमात पडल्याचा त्याला संशय आला आणि त्या संशयाने या प्रेमाचा the end केला. प्रेयसीची हत्या केल्यानंतर दिलावर थेट कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.